कुठं चालल्या हो बाबा दोघीच्या दोघी तुम्ही झोरे गिरे घेऊन आता ह्या टाइमाले कुठं चालल्या? अ बाजार आहे वा आज, बाजारात चालल्या वाटते नाही? तरी मला वाटलंच, म्या म्हटलं दोघी जवळ झोरे दिसून राहिले, ह्या चालल्या म्हटलं पाहिजे बाजारात. आता मला या लागते ना हो, मी येतो ना, थांब ना बात ये- घरून येतो मी, पैसे अन थैला घेऊन येतो, थांबता काय जराशा इथंच? अहो शांताबाई बाजारात कायले चाललो आम्ही? आम्ही तर कामाला चाललो. कामाले कामाला चालले तुम्ही? बापा बापा म्या म्हटलं आज बाजाराचा दिवस आहे तर बाजारातच चालल्या काय हो? कोणाच्या इकडे चालल्या बापा कामाले? आज तर काही असं समजलं नाही का कोणाच्या इकडलं हो काय का काही कोणाच्या इकडला कापूस गिपूस आला म्हणून चाले? आम्हाला काही माहित नाही बापा कोणाच्या इकडे होईन काय होय. तर त्या रंजून घेतला म्हणते हो का, ते आली होती काल, तर तिला विचारलं असं तर हो का सांगत जाय म्हटलं, तर ते म्हणे हाय म्हणे अं, टमाटे तोडाचा उद्या चालता काय म्हणे, पाहिजे म्हणे बाया. मग चल म्हटलं मग येऊन जातो, टमाटे येऊन जाते, किती महाग झाले नाही तरी आता टमाटे. चल म्हटलं चाललं जाऊ जराशी येऊन जाते किलो किलो आपल्याला. हा हो काय आम्हाला होतं डेबू आहे व त्याच्या इकडे आहे काय अं, टमाटे तोडणं? हो मला त्या दिवशी म्हटलं घेतलं कडे त्यानं, अं, शांता वहिनी म्हणे टमाटे तोडायला बाया पाहिजे म्हणे, हाय काय म्हणे तुमच्या इकडे. आता म्या काही कानावर गोष्ट घेतली नाही बाई एवढी, म्या म्हटलं याले मजाक करायची सवयच आहे म्हटलं माझ्यासोबत, तर केली असं म्हटलं यानं, म्हणून म्या सिरियस नाही घेतली ते गोष्ट. आज आहे काय मग त्याच्या इच्छे टमाटे तोडणं असं बरोबर पाहिजे, देत नाही तो किलो किलो टमाटे, दोन दोन चार चार देऊन देईन. माय शांताबाई आम्ही थसता आशेनं चाललो हो. एक एक दोन दोन किलो टमाटे भेटून जाईन म्हटलं कशी, म्हणून तर आम्ही चाललो आता. आणि टमाटे देत नाही म्हणतात हो, एवढा चिकट आहे काय? देत नाही तो, त्याची कंप्लेंटच आहे बरोबर पाहिजा. मी काय म्हणतो आणि झोरे तपासते हो तो, हा नाही तर मग म्हणान का झोऱ्यातच लपून ठेवजो, लपव लपव जा गिपव जा नको तिथं. हा तो जे दिन का नाही तेच घेऊन घे जा. होत माय मग काय फायदा हो जाऊन, टमाटेसाठी तर चाललोच माय आम्ही. चल म्हटलं बापा हो का होते पैसे होते आणि कसे किलो किलो दोन दोन किलो टमाटे येते म्हटलं, नाही दोन किलो तर एखादा किलो तर द्यायला पाहिजे बिचारे शांताबाई. देतच नाही तो, जाऊन पाय ना तू देते काय तो किलो, एखादा किलो जर दिला ना त्यानं तर माहित पडते, मग सांगजो मला तू देते काय तर, मला माहित आहे आता अं, कसं आहे ना काय आहे म्हणून तो. काय करतो परमिला मग चालतं का नाही चालत? राहू दे नाही तर जाऊच नाही आपण. हा आपण तर टमाटेसाठीच चाललो आणि मग नाही देत म्हणते तो तर मग काय करतो? अव आला हो का कायले सोडता हातातून जाना. आता तू सांग कामाला गेले आणि पैसे आले दोन तीनशे रुपये जर रोज आला, एक ना दोन किलो टमाटे आणून तर तसंच खाऊ शकते हो माणूस. त्या एक किलो टमाट्यासाठी आता तुम्ही जाण नाही काय, चालल्या जा, कसे पैसे बनते नाही तरी आता निघालाच ना, डब्बे बांधले सारं झालं, घरचे कामं लगबगीनं करून निघाले असन, आणि आता काय करता घरी जाऊन वापस चालल्या जा, ते वाट पाहून राहिले असन. कसं असते मजूर नाही भेटला ना वावरवाल्याले म्हणजे त्याचे नुकसान होते. चालले जा, जे दिले ते घेऊन घ्यायचे आपले, दिले दोन चार जाय तिकडे, तेवढंच तर भागून जाते हो, दोन चार दिवस निघून जाते समोर. बरोबर आहे निर्मलाबाई, शांताबाई बरोबरच म्हणते. चल चाललं जाऊ आता, इथपर्यंत आलो सारंच करून आलो, एवढ्या घाईनं उठलो बापा सकाळी अन सारे कामं केले म्हटलं एवढी थंडी असू नये, आणि आता काय करतो घरी राहून? चल आता चाललं जाऊ, पैसे तर येते नाही वाले टमाटे. हो तेच तर म्हणतो बा, कायले म्हटलं आता हो का पाडता, आता मी याच्यासाठी सांगितलं मग नाही पाहिजे म्हटलं बापा का अं, यायला माहित असून सांगितलं नाही म्हणून, मला माहित आहे बाई तो देत नाही म्हणून, नाही तर मग माणूस काय करते आपल्या डब्या डुब्यातच भरते, थैलीतच भरते, पण माहित आहे का तो थैलीत भरू देत नाही, तुमच्या थैल्या तपासते म्हटलं तो. हा तसा लय हलकट आहे तो.
ठीक आहे ना मग आम्ही काय घेतो, आम्ही जेवढे दिन तेवढेच घेऊन घेईन मग. शांताबाई पोरीचं लग्न गिग्न नाही करत का हो? आता पोराचं तर लवकर करून टाकलं त्या, आता पोरीचं लग्न नाही करत काय? तसंच राहू देतं काय पोरीले? किती शिकते ती पोरगी अजून? हा आम्ही तर वाटच पाहून राहिलो बापा कधी शांताबाईच्या घरी जिलेबी खायला भेटते म्हणून. करन ना व साजरं पोरग एखादं भेटलं चांगलं स्थळ जर आलं तर काऊन नाही करत? आता ते म्हणते बाई मी शिकतो, शिक म्हटलं, किती शिकते काय शिकते तर त्याच्यासाठी काही आपण मनाई नाही करत. पण आता चांगलं जर एखादं येऊन गेलं तर करून टाकू, काय आहे हरकत करायला? नाही पाहिजे बापा, नाही तर मग म्हणशील पोरीच्या बद्दल विचारलं, पण कसं आहे बरोबर केलं ना तर बरोबर राहते शांताबाई, नाही तर मग अजून हातचं गेलं काम म्हणजे मग जमत नाही ना. नाही बरोबर नाही काय? हो काही काही गोष्टी मग कानावर येते कनी, मग माणसाला बेकार वाटत असते. त्याच्यासाठी म्हटलं बापा लवकर होऊन गेलं तर बरं राहते, तूही मोकळी होऊन जातं, विनाकारण कनी इकडल्या तिकडे बदनाम्याने होत मग, नाही तर गावोगावी गोष्टी अशा पसरते म्हटलं आगीसारख्या. म्हणजे अशा कोण बोलून राहिले हो तुम्ही? काही ऐकलं काय तुम्ही? काही आलं काय कानागिनावर? आलं असेल तर सांगा बा, कसं असते आता हुशार करून द्या मला, काही गोष्ट समजली असेल तुम्हाला तर. असं नका समजू का शांताबाई म्हणून का असं कोण म्हटलं तुम्ही म्हणून. हा हा मी त्या याची बैस नाही आहे म्हटलं, त्या विचाराची नाही आहे मी, पण तुम्ही मला सांगून द्या आता काही असन गिसन तर बा, नाही तर मग म्हणान मग झाल्या गेल्यावर म्हणान बापा मायनं लक्ष नाही दिलं, मायनं असं नाही केलं नाही काय, त्याच्यापेक्षा सांगून द्या आता काही असन तर. बापा इथं उभे आहे का वा? कैची वाट पाहून राहिली मी माझ्या घराकडे, तिकडे साऱ्या बाया निघाल्या ना, मजूर निघून राहिला ना, आणि तुम्ही इच्छा इथंच उभे आहे काय आता? काय बापा स्पेशल बोलावणं पाठवा लागते का तुमच्यासाठी? चला ना लवकर लवकर, बोंबलन ना अजून गाडी येऊन तयार आहे त्याची, गाडीत जायला लागते तुम्हाला, कालच तर सांगितलं बा. अवा निघालो आम्ही, हे शांताबाई भेटली कधी म्हणतात तिच्यासोबत बोलून राहिलो होतो जरासं, म्हणून थांबलो बापा इथं. चला मग आता शांताबाई घरीच आहे का हो? चालली नाही काय आता कुठं? मी कुठं जाऊ आता, मला कुठं जायला लावतो तू आता? हा आता माझ्या इथंच घर आहे आणि इथंच गाव आहे, इथंच राहतो बापा, मग आता कुठं जायला लावतो तुम्हाला सांग बरं. नाही ना हो शांताबाई तसं नाही म्हणत ना मी, कुठं फिरायला थोडी म्हणून राहिली काय मी. अहो म्हटलं वावरा गिवरात कुठं कामा गिमाले चालली नाही का म्हटलं? डेबूच्या इकडे चालली का हो? त्याच्या इकडे आहे का बाया? हा हो शांताबाई ओळखतो तू त्याला नाही, त्याच्याच तिकडे होय बिचारी, पण त्याचा वावर कधी भल्लं दूर आहे, तर त्यांना गाडी सांगितली म्हणे गाडी तर घेऊन जातो म्हणे मजूर. मी म्हटलं ठीक आहे बाबा, म्हणून यायला सांगितलं, काल इकडे आली होती मी, मग ह्या बसल्या होत्या, मग यायला म्हटलं चालता का म्हटलं टमाटे तोडाले, तर हो म्हणे, चला म्हटलं टमाटे येऊन जाते म्हटलं. बापा टमाटे पाहिजे किती देतो तो आता, माहीतच पडते, एक एक टोपली देते काय तर तुम्हाला, चार टमाट्याच्या वर तर टमाटर नाही देतो पाचवं. नाही बिचारी शांताबाई आता सुधारला तो, आता माहिती आहे का घेऊन जा म्हणते तुमच्या मनानं किलो किलो दोन दोन किलो घेऊन जा म्हणते, असं म्हणते. मागच्या वेळेस काय झालं होतं, त्यांना टमाटे लावले आणि त्यांना कोणी मजूर आले टमाटे की दिले नाही, रातच्या कधी त्याची पुरी गंजीच गायब झाली वावरातली. काऊन त्यांना म्हटलं असं कोण्या बाईला देत नाही म्हणून, तर त्या लोकांना काय केलं त्याच्या गावातल्या पुरे टमाटेच गायब करून टाकले रातभरात वावरातले. मग बसला मग बोंबलत, मग तेव्हापासून काय करते तो मजुराला पहिलेच देऊन देते एक एक दोन दोन किलो. अ माय बाई असंही झालं का वा? आणि बरं झालं झालं त्याच्यासोबत तर, तसा लय आहे हलकटपणा दाखवते निवड. हा जरासं काय म्हणते तर प्रत्येक गोष्टीत कंजूशी बाई, अशी कोणती कंजूशी असते? जिथं तिथं जिथं तिथं घरात कंजूशी, दारात कंजूशी, जिकडे पाहिलं तिकडे निरी कंजूशी. काय कामाची गोष्ट आहे एवढी कंजूशी करू नये. शेवटी काय करायला लागते, किती बचत करा ना कंजूशी करून. हा जेवढी करायची तेवढीच करू शकते माणूस.
आम्ही गेलो होतो त्याच्या इकडे एक दोन डाव, त्यानं आम्हाला चार टमाट्याच्या वरती एक टमाटर दिलं. लागन तर तवा बिचारे टमाट्याला भाव नाही होता हो. मग लागन तर सारे टमाट्याचा चिखल झाला बाजारात. पाहिलं ना तर सारे इकडे लालही लाल होऊन गेलं होतं म्हटलं. जिकडे पाहन तिकडे टमाटे, जिकडे पाहन तिकडे टमाटे, सडा सडा टमाट्याचा. आणि तरी याले म्हटलं जरासंही नाही आलं होतं, पश्चाताप नाही झाला होता, सारे टमाटे फेकले म्हटलं. आणि मजूर आले पाचवं टमाटर नाही दिलं बाई त्यानं चारच्या वर तर. नाही नाही आता देते शांताबाई तो, आता कधी मी दोन तीन वेळा गेली तर चांगलं किलो किलो दोन दोन किलो देते म्हटलं, तो घेऊन जाय म्हणते. बरं जा बापा मग आता, आता तुम्हाला जा लागते, टायमावर पोहोचा नाही तर अजून बोंबलन तो. हो निघतो बाई शांताबाई आता, गाडी येऊन थांबली आहे त्याची. निर्मलाबाई चालव, परमिलाबाई चला चला बरं दोघी जणी निघा बापा पटपट, तिकडल्या बाया मला शिव्या देतील अजून. काय गेल्या बापा, असं राहते मजुराचं जीवन. हा कामाच्या भरोशावर असलं म्हणजे असं राहते. आता कास्तकाराचं जीवन तसंच आहे बहीण, मजुराचंही तसंच आहे. पिकलं तर कैचं काही पिकते त्याले, अन थोत्ता वाजता मजुरही सांगू शकते, मजुराला रोजंदारी चांगली देऊ शकते नाही काय, असंच आहे. आता होके भेटले तर जातेत बाया, नाही भेटल्या तर नाही जात. चाल बाबा मी जाले कुकडे आली होती आणि इथंच थांबून गेली, अजून बोंबलन मैसून. काय म्हणून नाही तुम्ही आणाले काही जाता अन घरीच नाही येत म्हणून किती वेळ. आता काय सांगू माहितीले, दुकान तर बंद होतं, पोट्ट मार लढते. हा कुरकुरे पाहिजे न हे पाहिजे न ते पाहिजे, काय होय बापा लेकरं आजकालचे जराशे ऐकत नाही, माय बापाले नाही ऐकत तर कोणालाच नाही ऐकत.
अरे शांतावहिनी, शांतावहिनी,
अरे गंगाराम भाऊ काऊन बा घरी काही आज आहे नाही काय काही वावरात? वावरातले कामं सरले वाटते नाही? कुठं गेली गंगा, कुठं गेली?
गंगा आहे ना घरी, वावरात आता चालू आहे बा. मेथी आहे आता अं, पेरली, अजून निघायची आहे, लहान लहान आहे सध्या. मग मेथी मोठी झाली म्हणजे मग काढतो आम्ही आणि देऊन देतो मग बाजारात नेऊन. बस जो भाव आला तो आला बा, आपला घर खर्चाला होऊन जाते रोजचा आपला.
हो मग नाही तर काय, बरं आहे बा तुमचा उद्योग काही ना काही चालूच राहते, खाली अजिबात राहतच नाही. नाही गमत नाही तुम्हाला खाली जरासे, चालवले चालू चालवले चालूच राहता तुम्ही.
काय करता शांतावहिनी तुम्ही सांगा आता, काही ना काही करावंच लागते ना बा पोटा पाण्यासाठी. हा खाली राहून चालन काय आपल्याला? घर आहे, दार आहे आपलं, हा बायको आहे, लेकरं आहे, सून आहे, पोरगा आहे, मग सगळ्यासाठी आपल्याला करावंच लागते. हाय तोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत करा नाही लागत काय? तुम्ही कुठं चालल्या बा?
मी कुठं जाऊ, आज घरीच आहे. आता वावरात काय आहे, झाला कापूस येसनं झाला, आता यायले म्हटलं जाऊ काय म्हटलं रोजंदारीनं कोणाच्या इकडे, तर काय काय गरज आहे म्हणते जायची, वावरातलंच पाहिलं म्हणते. आता काय बोलाव बा, मग बसली आहे घरी आता. तर पोरग म्हणे बा नातू आपला, नाताले पाहिजे नुसतं बाहेरचं. नातू म्हणे आजी आणून दे म्हणे बा कुरकुरे का ढुरकुरे काय म्हणते त्याले. तर तर मग आली होती इकडे, दुकान होतं बंद, आता जातो म्हटलं घरी, दुकान बंद आहे सांगतो त्याले.
हो अं, शांतावहिनी एक गोष्ट सांगू काय तुम्हाला? अं, राग नका येऊ दे बा, नाही तर मग म्हणान का गंगाराम भाऊन मला अशीच गोष्ट सांगितली नाही काय? कसं आहे, आज मी सांगितली तर बरंच राहील, उद्या चालून अजून कोणी सांगन, अजून कोणावर भडकान तुम्ही, अं, मग तुम्हाला राग येईन, मग समोरचा मग वाद होईन, मग गावात गोष्टी माहीत होईन, बरोबर नाही काय? त्याच्या सांगतो बा मी तुम्हाला, बघा वाईट नका वाटू त्याचा.
कोणती गोष्ट हो शांताराम भाऊ?
अं, आपली हे नाही काय रुपी नाही काय, रुपा तुमची पोरगी, तिच्याबद्दलची गोष्ट होती काहीतरी, समजली बा कानावर आली गोष्ट. कानानं काय कानावर काय यायची आहे, डोळ्यानंच पाहिली म्हणा ना, मी स्वतःच पाहिलं.
काय पाहिलं गंगाराम भाऊ तुम्ही? अं, काय झालं सांगा ना मला गोष्ट तर सांगा तुम्ही, काय झालं तर?
अं, तुमची पोरगी नाही का रुपी, ते एका पोराच्या गाडीवर बसून येते, इथंच थांबते ह्या वडाच्या झाडाजवळ. तर त्या दिवशी आम्ही पाहिलं, गंगाने पाहिलं आणि मी पाहिलं. आता गंगाचं काम तर तुम्हाला माहीतच आहे कसं आहे तर. गंगा तिला चांगली फडफड बोलली, असं नको करू तसं नको करू, तुम्ही माय काय सोचते असं तसं काय काय बोलली. मी म्हटलं बोलू नको म्हटलं, काय बोलतो म्हटलं आता पोरी बारीले काही बोलणं अर्थ नाही आहे म्हटलं, तुझ्या काय ऐकणार आहे का म्हटलं. तर ते म्हणे मी म्हणे आता शांताबाईसोबत बोलून नाही राहिली म्हणून सांगा म्हणे, नाही तुम्ही शांताबाईला सांगायलाच गेली असती म्हणे, अशी अशी गोष्ट आहे त्या पोरीला सुधरून घे म्हणून. मी म्हटलं नाही, अशा यानं होत नसते, शांततेनं सांगा लागेल मला. आता म्हटलं तुम्हाला सांगावं, हे पोराला जर सांगितली असती गोष्ट तर पोरगं जरा असं गरम आहे तुमचं, म्हणून म्हटलं तुम्हाला सांगावं, तुम्ही जरा समजूतदारीनं घ्या म्हटलं बा, म्हणून गोष्ट काढली बाबा शांताबाई. नाही तर म्हणान तुम्ही उद्या चालून का गंगाराम भाऊन मला अं, माझ्या पोरीबद्दल काही म्हटलं, वाईट नका वाटू जा बा.
खरंच गंगाराम भाऊ अशी गोष्ट आहे? मग आजपर्यंत काऊन नाही सांगितली तुम्ही मला? सांगितलं असतं तर मी तिच्या बाबाजवळ गोष्ट काढली असती. हा मग आता पाहतो बा आता घरी जाऊन काय म्हणते तर त्याला सांगतो ना, ही गोष्ट सांगा लागन ना, कानावर टाका लागन गोष्ट, नाही तर मग मला म्हणन ना तुला जर गोष्ट माहीत होती तर त्या मायापर्यंत येऊ कोण नाही दिली म्हणून.
हो ते तुम्ही पहा बा काय करायचं आहे तर. उद्या काय म्हणाल तुम्ही का पहा गंगाराम भाऊ तुम्हाला तर माहीत होतं, मग तुम्ही सांगायला नव्हतं पाहिजे काय, माझ्यापर्यंत गोष्ट नाही काढायला लागत होती काय, म्हणून काढली बा म्या. बाकी असं नका म्हणू तुम्ही का गंगाराम भाऊन कान भरले असं तसं, ही गोष्ट नका करजा.
नाही असं मी करतच नाही म्हणा. बरं चला मग मी येतो काय घरी जातो आता जराशी आणि बोलतो त्याच्यासोबत.
हो ठीक आहे मग चालतो मग मी.
सांग बाई, ह्या पोट्टीनं तर मला कुठचंच नाही ठेवलं, सगळ्या गावभर बोंब करून ठेवून दिली. हा नाही आहे काय मैवाली किती जीव द्यायची पाई आता. हा काय करू आता मी, एवढी स्वाभिमानानं जगलेली बाई मी, आज मला ह्या पोरीची आहे ना म्हणजे अशी अं, खाली मान टाका लागून राहिली, असं अशी वेळ आली माझ्यावर. आता करू तर करू काय मी, पोराले सांगतो तर पोरग भडकते बापा, आता करू तर काय करू आता, इले समजून सांगतो बा पोरीले. चला बा मग भेटू आता आपण उद्याच्या व्हिडिओत. आता तोपर्यंत शांताबाईला रजा द्या आणि आपल्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका तुम्ही. आणि बाकीचा व्हिडिओ आता उद्या पाहू आपण, उद्या पहा तुम्ही शांताबाईच्या घरी काय होते तर. आता भेटू मग उद्या आपण. चला तोपर्यंत तुम्हाला सगळ्याला बाय बाय शांताबाईचा.